कुणाला न पटणार आहे.
त्यांचा जे कार्यकर्ते मदन भाऊ गटाचे जे आहेत ते सुद्धा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं आहे त्या पद्धतीने त्या.
नमस्कार. सांगलीमधील वसंतदादा घराण्यातील त्यांच्या नातसून असणाऱ्या जयश्रीताई पाटील या आज भाजपमध्ये मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश करतायत. खरं तर हा Sangli जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. शिवाय वसंतदादांचं घराणं हे काँग्रेसी घराणं राहिलेलं आहे. त्यांची राजकीय पार्श्वभूमी ही काँग्रेसची आजपर्यंत राहिलेली आहे आणि अशा घराण्यातील एक व्यक्ती भाजपमध्ये जाणं कितपत योग्य आहे आणि या राजकारणाला, सांगलीच्या तसंच महाराष्ट्राच्या राजकारणाला ही किती मोठा धक्का आहे, या संदर्भात आपण Sangli जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांच्या, काँग्रेस कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. आपल्याबरोबर सध्या काँग्रेसचे प्रवक्ते आहेत करीम मिस्त्री आणि काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मिस्त्री साहेब नमस्कार.
नमस्ते.
जयश्रीताई, मोठा धक्का सांगलीच्या राजकारणाला आणि काँग्रेस, एकूण काँग्रेस पक्षाला दिलेला आहे. काय वाटतंय काँग्रेसचं प्रवक्ता म्हणून तुमची प्रतिक्रिया?
काँग्रेसचा प्रवक्ता आणि वसंतदादा घराण्याचा एक पाईक म्हणून जन्मजात आम्ही काँग्रेस पक्षामध्ये आमचा जन्म झाला. काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या बांधिलकीशी आम्ही राहिलो. स्वातंत्र्य काळामध्ये आपल्या निधड्या छातीची ढाल आणि खुल्या अंतःकरणाची तलवार म्हणून वसंतदादांनी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढा दिला. जेल फोडून संघर्ष करत असताना दादांच्या छातीमध्ये गोळी लागली आणि दादांचं रक्त या मातीमध्ये मिसळलं गेलं आणि दादा या मातीशी एकरूप होऊन खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्राला वैभव देण्याचं काम समर्थशाली नेतृत्व Sangli जिल्हा काँग्रेस कमिटीचे जनक, ही सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी पूर्वी होती, त्याचे जनक यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील अशी काम करत होते. दादांनी महाराष्ट्राचा अध्यक्षपद प्रदेश काँग्रेसचा, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा सरचिटणीसपद, महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्रीपद आणि राज्यस्थानचे राज्यपाल म्हणून वसंतदादांनी ही केलेली कामं आहेत.
हे दादांनी जनतेच्या अंतःकरणामध्ये आणि हृदयामध्ये Sangli जिल्हा महाराष्ट्रामध्ये वसंतदादा घर म्हटलं की विश्वासाची ठेव पावते, ठेव पावती. बँकेमध्ये एखाद्या शेतकऱ्यानं कष्ट करावं आणि आपल्या केलेल्या कष्टाच्या रकमेची मिळालेल्या फळाची ठेव ठेवावी, दाम दुप्पट व्हावी. तर Sangli जिल्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेनं वसंतदादा घराण्यावरती एक प्रेम ठेवून वसंतदादा घराण्यावरती एक श्रद्धेनं पाहत झालं होतं. आणि वसंतदादांच्या पश्चामध्ये प्रकाश बापू, विष्णुअण्णा पाटील, मदन पाटील या लोकांनी नेतृत्व केलं. आणि आज विशाल पाटील लोकसभेचे घणाघाती प्रश्न मांडणार आहे, खासदार म्हणून काम करत आहे. माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील आहेत. पण आत्ताच्या राजकारणामध्ये जयश्रीताई पाटील वहिनी ह्या एक महापालिका क्षेत्रामध्ये आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष म्हणून एक नेतृत्व देणाऱ्या वसंतदादा घराण्याचा एक चांगला महिलामधली एक लढणारी एक वाघिणी म्हणून बघितलं जात होतं. पण अचानक भाजपामध्ये त्यांचा आज प्रवेश होतोय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या उपस्थितीमध्ये, हे आम्हाला पचत नाही, हे आम्हाला रुचत नाही खरं म्हटलं तर. कारण ज्या दादा घराण्यावरती आम्ही बघितले एक आमची ठेव होती, विश्वासाची, धर्मनिरपेक्षती, सर्व जाती धर्माच्या लोकांची विश्वासाची सांगड. मुस्लिमांचा रोजा सोडायला मदन भाऊ इफ्तार पार्टी करायची आणि मुस्लिमांना एकत्रित करायची. मुस्लिमांच्या लग्नात सुखदुःखामध्ये मयत लोकांना आधार देण्यासाठी ही सगळी मंडळी आमच्या बाजूने येत होती. पण जातीवादाच्या विचारसरणीच्या मांडीला मांडी लावून बसणं हा वसंतदादा घराण्याचा अपमान आहे, वसंतदादाच्या विचाराचा अपमान आहे, काँग्रेस पक्षाचा अपमान आहे. संघर्षातनं काँग्रेस पक्षाने वसंतदादांनी महाराष्ट्रामध्ये लढा देऊन या जातीवादी शक्तीच्या विरोधामध्ये सातत्यानं मैदानामध्ये रणशिंग फुगलं, पण कधी त्यांच्याशी एकत्र येण्याचा निर्णय कधी घेतला नाही. पण आज त्याच आमच्या घराण्याच्या या मायमाऊली आमच्या भगिनी जयश्री ते पाटील वहिनी भाजपमध्ये जातात, या गोष्टीचं फार मोठं दुःख आहे. हे आमच्यासारखे निष्ठावान काँग्रेसमधले कार्यकर्ते कधीच सहन करणार नाहीत. वहिनीने आज देखील जाऊ नये, त्यांनी परत यावं. हा Sangli विघ्नहर्त्या गजाननाचा हा नगरी अनेक प्रसंगावरती विघ्नहर्त्या गजानन मात करून आपल्याला उभं केलेलं आहे प्रत्येक प्रसंगात. आणि या विघ्नहर्त्या गजाननाच्या सांगलीकरांची जाण आणि भान ठेवून जनतेनं तुम्ही निवडून जरी उद्या आला तर पुन्हा काँग्रेसमध्ये येतील, तुम्ही अपक्ष बनल्यानंतर काँग्रेसची 32,000 मतं तुम्हाला पडलेली.
जयश्रीताईंचं असं मत आहे की विधानसभेनंतर काँग्रेसनं माझ्यावर कारवाई केली, मला निलंबित केलं आणि माझ्या कार्यकर्त्यांना पुन्हा सन्मान मिळावा, कुठंतरी त्यांचं राजकीय भवितव्य चांगलं व्हावं या उद्देशानंच मी भाजपमध्ये जातो.
हे बघा, या अगोदर मदन भाऊंना देखील खासदार प्रकाश बापूच्या विरोधामध्ये आमदारकीला उभारल्यानंतर सायकल घेऊन त्याला मदन भाऊंचा पराभव झाला, प्रकाश बापूचा पराभव झाला आणि दोघांच्या भांडणामध्ये संभाजी पवारांचा विजय झाला. हे सांगलीकरांना माहीत आहे. त्याला मदन भाऊंनी पक्षाच्या विरोधात निर्णय घेतल्यानंतर त्यांना 6 वर्षासाठी पक्षातनं काढून टाकलं होतं. पण वसंतदादा घराण्याची एक ताकद होती, त्या प्रकाश बापूंनी आपला
आपल्याबरोबर आता सांगलीमधील ज्येष्ठ नागरिक आहेत, ते काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया या संदर्भात जाणून घेऊया. नक्की काय वाटतंय, जयश्रीताई पाटील भाजपमध्ये गेलेले आहेत?
ही दादा घराण्याची आयुष्यभर ज्यांनी ज्याशी झुंज दिली त्यांच्या शरणागतीला जाऊन त्यांनी दादा घराण्याचं नाव खाली केलं. आयुष्यभरात त्यांनी दादांनी कुठल्याही याला हे केलं नव्हतं, त्यांच्यापेक्षाही चांगलं सरस काम त्यांनी केलेलं आहे आतापर्यंत दादा घराण्यानं. पण तरी हे नामुष्की पत्करावी लागली, हे आम्हाला कार्यकर्त्यांना तरी बरं वाटत नाही. त्याचा त्यांनी योग्य विचार केलेला नाही, हे आम्हाला सांगायचं.
आता हे ज्या पक्षप्रवेश आहे याच्यामुळं काँग्रेसमध्ये किंवा भाजपमध्ये काय परिणाम होईल? काँग्रेसमध्ये परिणाम?
काही काँग्रेसमध्ये फरक पडणार नाही. ज्या व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झालंय त्याची काय व्हॅल्यू असणार आहे तिथं? हा, ज्या व्यक्तीची डिपॉझिट जप्त झाली ते कशासाठी झाली? ते लोकांना ते पसंतीच नव्हती म्हणून डिपॉझिट जप्त झाले. त्यामुळे त्यांनी विचार केला नाही अजिबात. त्यांनी फक्त आपल्या स्वार्थासाठी म्हणून ते तिकडं गेलेत असं आमचं म्हणणं आहे.
केवळ स्वार्थासाठीच या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे जयश्री पाटील यांनी, अशा तऱ्हेच्या भावना अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर वसंतदादा घराण्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं कामही जयश्री पाटील यांनी केलेलं आहे आणि बिन पाण्याच्या विहिरीमध्ये उडी टाकण्याची भूमिका या निमित्तानं काम या निमित्तानं जयश्री पाटील यांनी केल्याचं अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.
हा निर्णय घेतला. आपल्याला पाडलेला आहे माहीत आहे, पण आपल्या घरातला आहे, आपला काँग्रेसचा आपलं घर अभेद राहिलं पाहिजे, आपली पक्षाची ताकद अभेद राहिली पाहिजे. म्हणून हायकमांडला सांगितलं की माझ्या पुतण्याला तिकीट द्या, मदन पाटलाला. 6 वर्षासाठी काढलेल्या माणसाला पुन्हा लगेच 5व्या महिन्यामध्ये लोकसभा लागली आणि त्याचं तिकीट देऊन पक्षात प्रवेश दिला आणि सन्मानानं उभं केलं. ही कारवाई फार मोठी नव्हती. पक्षशिस्तभंगाच्या कारवाई ह्या पक्षीय घटनेपद्धतीने होत असते, केली असेल, पण तुम्हाला आज देखील वसंतदादाच्या घराण्याच्या सून म्हणून ओळखलं जातंय.
हे वसंतदादा घराण्याचा आदर आणि तुमचा सन्मान केला जातोय, त्याची जाण आणि भान ठेवून वहिनीनं काँग्रेस सोडायला नको पाहिजे होती. हे फार मोठा दुर्दैवी निर्णय आहे. हा कार्यकर्त्यांना जीवदान नसून कार्यकर्त्यांनी बिनपाण्याच्या विहिरीमध्ये उडी मारण्याचा प्रयत्न आहे. हे आम्हाला बरोबर वाटत नाही. वहिनी परत द्या, वहिनी परत द्या. कार्यकर्त्यांना आणि वहिनींना आमची हक आहे की जाऊ नये. स्वाभिमानी काँग्रेसचे कार्यकर्ते आज काँग्रेस पक्षामध्ये राहतील, पण ज्यांनी धर्मनिरपेक्ष विचारसरणीला मुठमाती दिल्या त्याच्याबरोबर जात आहे. ज्या अल्पसंख्याक समाजानं मदन भाऊला हातावरचा फोड म्हणून, वसंतदादांना हातावरचा फोड म्हणून, विष्णांना, प्रकाश बापू, मदन पटेल, विशाल पाटलांना सांभाळलंय, त्या घराण्याची माणसं तुम्ही जर जातीवादी विचारसरणीच्या पक्षात भाजपमध्ये जात असाल तर हे आम्ही कधी सहन करणार नाही. अल्पसंख्याक समाजाची बाबरी मशीद पडली नव्ह, अनेक दंगली घडल्या, त्यामध्ये कोण पापी आहे? या राज्याला देशाच्या इतिहासामध्ये काळ्याकुट अक्षराने लिहिलेला तो पक्ष, आणि त्या पक्षामध्ये आम्ही डोक्यावरती घेऊन तुम्हाला नाचण्याचा प्रयत्न करणारे कार्यकर्ते डोळ्यानं बघतोय की आमचं जहाज अचानक बुडायला लागलंय आणि त्यामध्ये आमची आहुती जाते. हे आम्हाला सहन होणार नाही आणि आम्हाला हे पटत नाही. जातीवादी विचारसरणीच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या पक्षामध्ये जाणं, कोण कार्यकर्ते विचार करत असेल तर उद्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मताची भीक मागत असताना विचार करावा लागेल. कुठला विचार घेऊन आपण चाललोय आणि मागच्या कालखंडामध्ये कुणाचा विचार आणि कुणाचा झेंडा घेऊन आपण गल्लीबोळात फिरलोय आणि आज आपण काय करतो? कुठला झेंडा घेऊन जाणार दारामध्ये तुम्ही? गल्ली बोळामध्ये, प्रभागामध्ये एखाद्या उमेदवाराला घेऊन फिरत असताना काय करणार आहे? तर हे चुकीचं होतं. दुर्दैव आहे आमचं की आमच्या वहिनी जाऊ नयेत, आमच्या वहिनीने थांबावं आणि काँग्रेस पक्षात परत यावं. काँग्रेस पक्षाचा वसंतदादा घराण्याचा एक पाईक म्हणून आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा एक राज्य प्रतिनिधी म्हणून, काँग्रेसचा प्रवक्ता म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की वहिनी पुन्हा एकदा परत या.
खूप तळमळीने आणि कळकळीच्या भावना Sangli जिल्ह्यातल्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या, काँग्रेस कार्यकर्त्यांच्या राहत आहेत. सध्या आपल्याबरोबर काँग्रेसची जे मूळ आहे ते काँग्रेस सेवा दल, या काँग्रेस सेवा दलाचे जिल्हा संघटक आपल्याबरोबर आहेत गुलाबराव भोसले. आपण त्यांची प्रतिक्रिया याबाबत जाणून घेऊया. नक्की काय वाटतंय तुम्हाला, कशी प्रतिक्रिया?
हे बघा, काँग्रेस पक्ष भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये अग्रेसर होता. सगळ्या समाजाला बरोबर घेऊन त्यांनी सगळं स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यामध्ये वसंतदादा घराण्याचं योगदान एक नंबर. छातीवर गोळ्या झेलून त्यांनी काय केलं, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्य सैनिक म्हणून केले. त्याच्या जीवावरच जयश्री वहिनी मोठ्या झाल्या इथं. आणि मग स्वार्थासाठी त्यांना उमेदवारी दिली नाही म्हणून जर ते भाजपमध्ये जात असतील तर ते आम्हाला अजिबात मान्य नाही. त्यांनी स्वार्थासाठी जाऊ नये, त्यांनी अजून एकदा विचार करून परत याव्यात. काय केलं नाही हो काँग्रेस पक्षानं? पाकिस्तान युद्ध झालं, चीन बरोबर युद्ध झालं, सगळे झाले, सगळ्यांना या ठिकाणी पुन्हा ह्याचं अंतराळमध्ये इस्रोची स्थापना कोणी केली? काँग्रेस पक्षानं. आणि मग महात्मा फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांना जाणारा हा पक्ष काँग्रेस पक्ष. आणि मग म्हणून आम्ही या ठिकाणी एवढे शिक्षण घेतलं. आता या ठिकाणी आम्ही आता BA, B.Ed, BPEd सगळं आहे. त्यांच्या विचारामुळं काँग्रेसनं काय केलं, हे आम्हाला संधी दिली. आता अवस्था ही भाजपवाली हे संपूर्ण या मराठी शाळा ग्रामीण भागातल्या बंद करण्याच्या भूमिकेत आहेत. आणि गरिबाची पोरं ही शिकूच नाही आणि पहिल्यासारखी अवस्था करायची. अरे काँग्रेस पक्षानं माणूस घडवला हो.
आज जयश्री पाटील भाजपमध्ये प्रवेश करतायत, सांगलीमध्ये प्रवेश होतोय, या संदर्भात कार्यकर्ते
हा, या संदर्भामध्ये जयश्री वहिनींनी हा विचार अविचार आहे, त्यांनी जायला नाही पाहिजे. मदन भाऊना या ठिकाणी बऱ्याच संधी दिली, तुम्हाला संधी दिली, तुम्हाला नाही इकडे संधी दिली, निलंबित केलं म्हणून तुम्ही स्वतःच्या पायावर दगड मारून घ्यायला लागलाय. जयश्री वहिनी, ही तुम्हाला विनंती, तुम्ही या ठिकाणी अजिबात या ठिकाणी भाजपच्या नादाला लागू नका, तिकडे जाऊ नका. जातीवादी पक्षाचा कधीही वसंतदादा घराण्याने विचार केला नाही. सगळ्या समाजा 18 पगड जातीच्या समाजाला बरोबर घेऊन राजकारण केलंय, हे महत्वाचं. ते विसरून तुम्ही मात्र त्या जातीवादी पक्षाच्या माग तुम्ही चाललाय, हे बरोबर नाही. मी ठामपैकी पणे सांगतो, तुम्हाला नाही उमेदवारी दिली म्हणून चालला काय तुम्ही? हा एकदम निर्णय चुकीचा. वसंतदादाच्या घराण्याच्या पाठीत खंजीर खुपसायचं काम तुम्ही करता आहात. जयश्री बहिणी, अनेकदा सांगतो, अनेकदा तुम्हाला विनंती करतो, तुम्ही पाठीमागे फिरा आणि पुन्हा संधी पुढे मागे तुम्हाला मिळेल. ही काँग्रेस पक्षाची तुम्हाला हमी देतो.
वसंतदादांच्या घराण्याच्या पाठीत आणि पर्यायानं काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम जयश्री वहिनींनी करू नये, अशा तऱ्हेच्या अगदी तळमळीने आपल्याबरोबर आता सांगलीमधील ज्येष्ठ नागरिक आहेत, ते काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया या संदर्भात जाणून घेऊया. नक्की काय वाटतंय, जयश्रीताई पाटील भाजपमध्ये गेलेले आहेत?
ही दादा घराण्याची आयुष्यभर ज्यांनी जाशीची झुंज दिली त्यांच्या शरणागतीला जाऊन त्यांनी दादा घराण्याचं नाव खाली केलं. आयुष्यभरात त्यांनी दादांनी कुठल्याही याला हे केलं नव्हतं, त्यांच्यापेक्षाही चांगलं सरस काम त्यांनी केलेलं आहे आतापर्यंत दादा घराण्यानं. पण तरी हे नामुष्की पत्करावी लागली, हे आम्हाला कार्यकर्त्यांना तरी बरं वाटत नाही. त्याचा त्यांनी योग्य विचार केलेला नाही, हे आम्हाला सांगायचं.
आता हे ज्या पक्षप्रवेश आहे याच्यामुळं काँग्रेसमध्ये किंवा भाजपमध्ये काय परिणाम होईल? काँग्रेसमध्ये
काही काँग्रेसमध्ये फरक पडणार नाही. ज्या व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झालंय त्याची काय व्हॅल्यू असणार आहे तिथं? हा, ज्या व्यक्तीची डिपॉझिट जप्त झाली ते कशासाठी झाली, की लोकांना ते पसंतीच नव्हती म्हणून डिपॉझिट जप्त झाली. त्यामुळे त्यांनी विचार केला नाही अजिबात, त्यांनी फक्त आपल्या स्वार्थासाठी म्हणून ते तिकडं गेलेत असं आमचं म्हणणं आहे.
केवळ स्वार्थासाठीच या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे जयश्री पाटील यांनी, अशा तऱ्हेच्या भावना अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर वसंतदादा घराण्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं कामही जयश्री पाटील यांनी केलेलं आहे आणि बिन पाण्याच्या विहिरीमध्ये उडी टाकण्याची भूमिका या निमित्तानं काम या निमित्तानं जयश्री पाटील यांनी केल्याचं अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli. बेंबीच्या देठापासून कळकळीने विनंती इथले सांगलीतील काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते करतायत. आपल्याबरोबर सध्या अनिल मोहिते आहेत, जे काँग्रेस सेवा दलाचे कार्याध्यक्ष आहेत सांगलीचे. आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय वाटतं, कारण हा पक्ष प्रवेश झाल्यानंतर इथून पुढच्या काय निवडणुका येतील, काय येतील, त्यामुळे भाजपची मतं फुटली जाणार नाहीत. जयश्रीताईंच्या पाठीमागे असणारे जे काँग्रेस कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नगरसेवक आहेत, त्याच्या अगोदर महानगरपालिकेचे दोन चार वेळा दोन चार जे महापौर होते ते त्यांच्या पाठीशी आहेत आणि पर्यायानं काँग्रेसचाच मतदार या निमित्तानं फुटणार आहे, मतदान फुटणार आहे. काय तुमची प्रतिक्रिया, काय वाटतं?
काय झालेलं आहे, वहिनी भाजपमध्ये आज गेलेल्या आहेत अशा पद्धतीचं आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचलं. इतका सोपा साहेब तो विषय नाही. भाजपमध्ये जरी त्या गेल्या तरी एकेकाळी हे वसंतदादा घराणे काँग्रेसचं घराणं आहे. विष्णुअण्णा, मदन भाऊ हे सगळे काँग्रेसची माणसं, प्रकाश बाबू पाटील, विशाल दादा, प्रतीक दादा ही सगळी काँग्रेसची माणसं. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, आणि या महाराष्ट्रामध्ये Sangli जिल्ह्यातलं दादा घराणं दिल्लीचं तख्त राखत होता, हे सगळ्या महाराष्ट्राला किंबहुना सगळ्या भारत देशाला माहित आहे. अशा स्थितीमध्ये तुम्ही आता म्हणालात की वहिनींच्या मागे काही महापौर आहेत, नगरसेवक आहेत, उद्या साहेब अशा अवस्था होणार आहे या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये भाजपाने त्यांची माणसं सांभाळायची उमेदवारी द्यायला का नवीन आलेल्यांची द्यायची, ही वस्तुस्थिती साहेब निर्माण होणार आहे. आणि यामध्ये काँग्रेसचाच फायदा होणार आहे, कारण तिथं भांडणं लागणार आहेत उमेदवारीसाठी. नौक्या गेलेली लोक सुद्धा काहीतरी अटी घालूनच गेलेत, त्यांच्या लोकांना सांभाळण्यासाठी त्यांना उमेदवारी द्याव्या लागतील नगरपालिकेला, महानगरपालिकेला, कुठेही जिल्हा परिषद, पंचायत, आणि तिथं मात्र वनवे काँग्रेस एक असल्यामुळं काँग्रेसचं भवितव्य आमच्या मते अतिशय उज्ज्वल आहे, चांगल्या पद्धतीने आहे. तळागाळातल्या माणसामध्ये काँग्रेसबद्दलचं साहेब प्रेम आहे.
एक दोन नेते मंडळी गेली म्हणून काँग्रेस तळागाळातली संपलेली नाही. तळागाळातल्या, ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या प्रत्येकाच्या रक्तामध्ये काँग्रेस विणलेली आहे आणि ती काँग्रेस योग्य वेळेला या फोडून घेणाऱ्या पक्षांना बरोबर त्याचा कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम करतील ही जनतेची अपेक्षा आहे. त्यामुळे वहिनींनी सुद्धा जायला नको पाहिजे होतं, कारण वहिनी गेल्यामुळं काँग्रेसचं थोडंफार आम्हाला नुकसान झालं असं वाटतंय. पक्षाचं नुकसान कधी होत नाही, एका व्यक्तीनं दोन व्यक्तीनं पक्षाचं नुकसान होत नाही, पण समाज, कार्यकर्ते हवालदिल होतात, त्यांना वाटतं आम्ही कुठं जावं, काय करावं. पण पक्षावर प्रेम असणारी जी माणसं आहेत ती माणसं काँग्रेस सोबतच कायम राहतील. साहेब, वहिनींना आमची अजून सुद्धा विनंती आहे की तुम्ही पुनर्विचार करावा आणि काँग्रेसच्या झेंड्याखाली आपण यावं आणि सर्वांच्या विचारानं काँग्रेसचं हित Sangli जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपण पाहावं असं मला वाटतं.
वहिनींच्या भाजपमध्ये जाण्यानं भाजपची ताकद वाढणार का?
नाही वाटत तशी भाजपची ताकद वाढणार नाही. का तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, भाजपमध्ये जे मूळ आहेत हे काय मूळचे भाजपमधले नाही, ते हे राष्ट्रवादीतले आलेले आहेत, काँग्रेसमधले आलेले आहेत. ती मूळची सगळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंड्याखाली काम करत होती. मूळचे भाजपचे कुठे आहेत लोक? भाजपचे मूळ लोक नाहीत. पूर्वी ते म्हणायचे काँग्रेस मुक्त भारत करू, तर आता असं झालेलं आहे की काँग्रेसला समाविष्ट केल्याशिवाय यांचा पक्ष चालत नाही, यांचं सरकारच चालत नाही, अशा पद्धतीची अवस्था साहेब आज आहे. बघा तुम्ही, सरकार त्यांचं असेल पण माणसं कुणाची आहेत? माणसं काँग्रेसची आहेत, माणसं राष्ट्रवादीची आहेत. म्हणजे मूळचं ही भाजपची माणसं नाहीत, ही मूळची माणसं काँग्रेसची आहेत. एखाद्या उंटाला आत घेणं सोपं असतं, पण त्यांची पिलं झाल्यावर बाहेर जाणं अवघड होतं ना, त्यांना अवस्था वाईट होते पक्षात. तर ते चुकीचं करायला लागलेत असं मला वाटतं. इतरांना आपण घेऊन आपली माणसं ते कुठे सोडणार आहेत, त्यांना कसा न्याय देणार आहेत ते, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे भाजपची ताकद वगैरे वाढेल अशातला काही विषय नाही.
या संदर्भात आणखी आपण काही पदाधिकाऱ्यांशी आणि कार्यकर्त्यांशी भेटणार आहोत. आपल्याबरोबर आता सांगलीमधील ज्येष्ठ नागरिक आहेत, ते काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया या संदर्भात जाणून घेऊया. नक्की काय वाटतंय, जयश्रीताई पाटील भाजपमध्ये गेलेले आहेत?
ही दादा घराण्याची आयुष्यभर ज्यांनी जाशीची झुंज दिली त्यांच्या शरणागतीला जाऊन त्यांनी दादा घराण्याचं नाव खाली केलं. आयुष्यभरात त्यांनी दादांनी कुठल्याही याला हे केलं नव्हतं, त्यांच्यापेक्षाही चांगलं सरस काम त्यांनी केलेलं आहे आतापर्यंत दादा घराण्यानं. पण तरी हे नामुष्की पत्करावी लागली, हे आम्हाला कार्यकर्त्यांना तरी बरं वाटत नाही. त्याचा त्यांनी योग्य विचार केलेला नाही हे आम्हाला सांगायचं.
आता हे ज्या पक्षप्रवेश आहे याच्यामुळं काँग्रेसमध्ये किंवा भाजपमध्ये काय परिणाम होईल? काँग्रेसमध्ये
काही काँग्रेसमध्ये फरक पडणार नाही. ज्या व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झालंय त्याची काय व्हॅल्यू असणार आहे तिथं? हा, ज्या व्यक्तीची डिपॉझिट जप्त झाली ते कशासाठी झाली? की लोकांना ते पसंतीच नव्हती म्हणून डिपॉझिट जप्त झाली. त्यामुळे त्यांनी विचार केला नाही अजिबात. त्यांनी फक्त आपल्या स्वार्थासाठी म्हणून ते तिकडं गेलेत असं आमचं म्हणणं आहे.
केवळ स्वार्थासाठीच या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे जयश्री पाटील यांनी, अशा तऱ्हेच्या भावना अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर वसंतदादा घराण्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं कामही जयश्री पाटील यांनी केलेलं आहे आणि बिन पाण्याच्या विहिरीमध्ये उडी टाकण्याची भूमिका या निमित्तानं काम या निमित्तानं जयश्री पाटील यांनी केल्याचं अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मोहन राजमने, NavaRashtra news, Sangli.